कळवण नगरपंचायत इमारतीचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते लोकार्पण. नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार यांचे अजित पवारांनी केले कौतुक. तर कळवण शहराच्या विकासासाठी अजून 15 कोटीची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडनं घोषणा. कळवण नगरपंचायतीच्या नूतन प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार दिलीप बनकर, नगराध्यक्ष कौतिक पगार, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार, राजेंद्र भामरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कळवण शहराचा कायापालट करणारे कौतिक महाराज पगार आणि भूषणदादा पगार यांच्या टीमचं अजित पवारांनी भाषणातनं अनेकदा तोंड भरून कौतुक केलं. तर कळवण शहराच्या विकासात ग्रामपंचायतीपासून तर नगरपंचायतीच्या प्रवासामध्ये कौतिक पगार यांनी भरीव कामगिरी करत कळवण शहराचा कायापालट केला. कॉर्पोरेट लुक असलेली शानदार नगरपंचायत इमारत उभी करून भविष्यात शहराला अत्याधुनिक करण्याचा महाराजांचा प्रयत्न आहे, असं यावेळी अजित पवारांसह मान्यवरांकडून नगराध्यक्ष कौतिक पगार यांचे तोंड भरून कौतुक करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आणि महिला उपस्थित होते.
सुरू व्हायच्या आधी तुम्हाला पाहिजे ती कामं करण्याच्या करता मी 15 कोटी रुपयाचा निधी आज जाहीर करतो. त्या व्यतिरिक्त जी काही कामं कौतुक महाराज तुम्ही दिलेली आहेत त्याच्याही बद्दल मला जे काही आउटले असेल त्याच्यात जे जे काही करता येणं शक्य असेल ते ते सुरगाण्याला जाहीर केलेलं नाही, परंतु सुरगाण्याला पण नितीन तू सांग 10 कोटी रुपये त्यांनाही देतो, इथं 15 कोटी 25 कोटी रुपये देतो. आणि MAHARASHTRA च्या आदिवासी राजकारणात विकासाचा एक स्वतःचा स्वतंत्र एटी पॅटर्न निर्माण करणारे आमचे ज्येष्ठ सहकारी माजी मंत्री दिवंगत एटी उर्फ अर्जुन तुळशीराम पवार, त्यांना आपण एटी पवार नावाने ओळखायचो, त्या साहेबांच्या स्मृतीला मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. 9 ऑगस्ट ऑगस्ट क्रांती दिन म्हणून ओळखला जातो, परंतु त्याचबरोबर माझा जागतिक आदिवासी दिवस म्हणून तो साजरा होतो.
दादा, आपली पाचवी चक्कर आहे कार्यक्रम घेण्याची आणि हा जो काही कार्यक्रम आहे आपण आज शहरात घेतोय. यापूर्वी जे काही कार्यक्रम झाले माझ्या मतदारसंघात ते सर्व ग्रामीण भागात झाल्यामुळे शहरात कार्यक्रम घेणं एक विशेष बाब आहे आजच्या दृष्टीने. कारण की मी काय अधिक वेळ बोलणार नाही, कारण की बोलायसारखं भरपूर आहे. जर मी वाचायला गेलो विकासाची कामं तर साधारण अर्धा तास मला लागेल, कारण की बऱ्याच वेळ आपण बसल्यामुळे मी काय अधिक वेळ घेणार नाही. मी एवढंच सांगू इच्छितो, दादा, मी आपले कधीच ऋण कधीच विसरणार नाही.
प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik.